शासनाने शेतकऱ्यांच्या शेतमालाचा हमीभाव ठरवून दिल्यानंतरही शेतकऱ्यांचा माल कवडीमोल भावाने खरेदी होत असल्याचं भीषण वास्तव समोर येत आहे. यवतमाळातील कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचं सोयाबीन केवळ 2200 रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी होत असल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी चांगलेच संतप्त झाले. शासनाने ठरवून दिलेल्या हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीन खरेदी होत असल्यामुळे व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये शेतकऱ्यांच्या समस्येकडे पाहण्यास कुठल्याही राजकीय पक्षाला वेळ नाही. त्यामुळे आर्थिक फटका बसत असलेला शेतकरी हा मतदान पेटीतून कुठल्या राजकीय पक्षाला फटका देतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
शेतकरी मित्रांनो, सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. मी माझा अल्पसा परिचय करून देतो. मी प्रतीक भुजाडे, राहणार कात्री, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ इथला मी रहिवासी आहो. माझ्याकडे 14 एकर शेती आहे. या 14 एकरपैकी माझ्याकडे 6 एकर माझं सोयाबीन आहे. या 6 एकर सोयाबीनमधलं माझ्याकडे मी आज जे आणलं, एक आकडा आहे 6 क्विंटल 55 किलो आणि दुसरा आकडा आहे 5 क्विंटल 98 किलो, म्हणजे 6 आणि 5 11, म्हणजे एक टोटल मी माझ्या शेतीतलं 12 क्विंटल सोयाबीन तुम्ही पाहू शकता. आजच्या तारखेतलं मी 12 क्विंटल सोयाबीन माझ्या शेतीतलं या ठिकाणी आणलेलं आहे आणि माझ्या सोयाबीनचा जो भाव आहे हा 2200 रुपये क्विंटल लागलेला आहे. तर माझ्या शेतकरी मित्रांना, आजची तारीख आहे 29/10/2024. या ठिकाणी तालुका कळंब, कृषी उत्पन्न बाजार समिती कळंब या ठिकाणी मी आलेलो आहो आणि माझा जो सोयाबीनचा जो भाव लागलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि गव्हर्नमेंटचा जो ऑथॉरिटी जो भाव आहे, तुमच्या माहितीसाठी जर कोणी सुज्ञ व्यक्ती असेल तर गव्हर्नमेंटचा काय रेट आहे साहेब? 4890, म्हणजे भाऊच्या मताप्रमाणे 4900 रुपये हा रेट आहे. आणि 4990 हा रेट म्हणजे 4900 रुपये असल्याच्या नंतर आज तुम्ही माझा पाहू शकता 6 क्विंटल 55 किलोचा हा जो रेट आहे शेतकरी मित्रांनो, हा खोटा नाटा व्हिडिओ नाही, हा शत प्रतिशत सत्य व्हिडिओ आहे. 29/10/2024चा व्हिडिओ आहे कृषी उत्पन्न बाजार समिती कळंबचा. तर हे कितपत योग्य आहे हे तुम्हा लोकांना कळायला हवं, म्हणून हा व्हिडिओ बनवण्या पाठीमागचा माझा जो मूळ उद्देश आहे, या ठिकाणी जमलेले माझे सगळे शेतकरी बांधव या सर्वांना माहिती व्हावं की आज आपल्या शेतकऱ्यांची कुठल्या प्रमाणात गळचेपी होत आहे.